आणि या सगळ्या राजकीय पक्षांना आता शुद्धीवर आणायला हवं आणि लोकांना बेवकूफ बनवण्याचं काम जे सगळे पक्ष एकत्र मिळून करतात, तर ते बटेंगे तो कटेंगे नाहीये, सब साथ साथ लुटेंगे हा आहे त्यांचा खरा नारा. अजित पवार यांना 1000 कोटीची त्यांची मालमत्ता परत देण्यात आली आहे अशी जी बातमी आज माध्यमांपुढे आली, खरंच सांगते तळपायाची आग मस्तकाला गेली की चाललंय काय. तुम्ही आधी त्यांच्या मागे EOW लावणार, त्यांच्या मागे सगळ्या यंत्रणा लावणार, इन्कम टॅक्सच्या रेड्स करणार. 2021 मध्ये जरंडेश्वर साखर कारखान्यावर रेड झाली होती आणि त्याच्यात फायर पॉवर नावाच्या कंपनीज जेवढ्या आहेत, ज्या सगळ्यांना माहिती आहेत, फायर पॉवर या कंपनीज या सुनेत्रा पवार, अजित पवार यांनी सुरू केलेल्या कंपनीज आहेत. त्यातनं सुनेत्रा पवार आणि अजित पवार बाहेर पडले, पण आज तगायत हे त्यांच्या जवळचे नातेवाईक जे आहेत तेच त्या कंपन्या चालवतात. तर झालं काय, हा विषय आज जी ते इन्कम टॅक्सनी जे 1000 कोटीची मालमत्ता, ज्याच्यात मुंबईचं ऑफिस, दिल्लीचं घर, 27 जमिनी आणि जरंडेश्वर साखर कारखाना या सगळ्या प्रॉपर्टीज ज्या अटॅच केल्या होत्या त्या कशा सुटल्या आणि कशा सोडवल्या गेल्या हे तुमच्या पुढे आज आणायचं आहे आणि हे अतिशय महत्वाचं आहे. विषय समजून घ्या. एक साखर कारखाना जरंडेश्वर SSK नावाचा साखर कारखाना जो होता तो 1999-2000 साली सुरू होतो. 2010 साली त्याचं NPA म्हणजे नॉन परफॉर्मिंग ॲसेट तो होतो, त्यांचं लोन प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढतं म्हणून Maharashtra स्टेट कोऑपरेटिव्ह बँक हे त्यांचं ऑक्शन करतं. ऑक्शनमध्ये हायेस्ट बिडर कोण होतं तर गुरु कमॉडिटी नावाची एक कंपनी होती. गुरु कमॉडिटी ही 10 वर्ष बंद असलेली कंपनी, ज्याचे फक्त authorised paid up share capital जे आहे ते पेडअप शेअर कॅपिटल 6.5 लाखाच्या आसपास होतं. ही गुरु कंपनीमध्ये सगळ्या कंपन्यांकडनं पैसे येतात आणि हे पैसे आल्यानंतर आणि त्याच्यापैकी एक कंपनी जी शेवटची त्या ऑर्डरमध्ये, आणि आज मी हे जे जे बोलतेय ते फक्त आणि फक्त या इन्कम टॅक्स ट्रायब्युनलच्या ऑर्डर मधून बोलतेय, कारण आतापर्यंत 38 डिफेमेशन केसेस मला 33 आधी खडसेंनी केल्या, काही भुजबळांनी केल्या, आता सगळ्या त्या केसेस आणि चमणकरांनी केल्या Maharashtra सदन स्कॅमवर मी बोलले म्हणून आणि लढले म्हणून. तर आज मी जे जे बोलतेय त्यात आणि डिफेमेशन केसेस होऊ नये म्हणून ही ऑर्डर दाखवून या ऑर्डरवरून एक एक स्टेटमेंट जे आहे ते मी तुमच्या पुढे मांडतेय.
आता या ऑर्डरमध्ये एक टेबल दिलेलं आहे. या टेबलमध्ये कुठल्या कुठल्या कंपन्यांनी पैसे हे जरंडेश्वर शुगर मिल्स नावाच्या एका कंपनीत आधी ट्रान्सफर केले. तर पहिले ओमकार, शिवालिक अशा अनेक कंपन्या आहेत. शुभम इन्व्हेस्टमेंट, चिनार इन्व्हेस्टमेंट, हे शुभम आणि चिनार या शेल कंपनीज आहेत, डुबियस कंपनीज आहेत. प्रीमियम देऊन त्यांनी शेअर मनी गोळा केला आणि ते पैसे त्यांनी गुरु कमॉडिटीमध्ये टाकले. आणि सगळ्यात महत्वाचं नाव point number 6, Jarandeshwar sugar mill private limited. तर ही Jarandeshwar sugar mill private limited ही कंपनी काय आहे हे आपण समजून घेऊया. याच्यात जो पैसा आला तो कोणी ट्रान्सफर केला? आता यांनी सगळ्या या 5-6 कंपन्यांनी पैसे गुरुमध्ये टाकले आणि गुरुनी बिडिंग करून जरंडेश्वर साखर कारखाना मिळवला. ज्या दिवशी तो साखर कारखाना मिळवला त्याच्या त्या दिवशी लीजवर ही 6व्या नंबरची जी कंपनी आहे त्या कंपनीला तो साखर कारखाना लीजवर देण्यात आला. एवढंच नाही तर लीज बरोबर त्यांनी एक पॉवर ऑफ अटॉर्नी केलं आणि Jarandeshwar sugar mills private limited ज्यांनी खरं 20 कोटी गुरुला दिले होते त्या कंपनीला तो साखर कारखाना देण्यात आला लीजवर. आणि त्यानंतर काय झालं बघा. आता ही so called Jarandeshwar sugar mill ji company आहे त्याच्यात पैसे कुठून आले? तर त्याच्यात येणारा पैसा हा जय ॲग्रोटेक, ज्याचं आता नाव स्पार्कलिंग सोल्युशन्स म्हणून आहे, त्या कंपनीनी त्या जय ॲग्रोटेक मधनं पैसा त्याच्यात आला. जय ॲग्रोटेक मध्ये कुठनं पैसा आला? जय ॲग्रोटेक मध्ये एक दुसरी कंपनी आहे ज्याच्यात सुनेत्रा पवार ज्या सरळ सरळ डायरेक्टर आहेत. ते स्पार्कलिंग सॉइल मधनं पैसा हा BFS chemicals नावाची जी कंपनी आहे ज्याच्यात सुनेत्रा पवार डायरेक्टर होत्या, ह्या कंपनीतनं पैसा आला पहिल्या स्पार्कलिंग सॉइल मध्ये, स्पार्कलिंग सॉइल मधनं आला जरंडेश्वर शुगर मध्ये, जरंडेश्वर शुगर मधनं आला त्या जरंडेश्वर साखर कारखाना विकत घेणाऱ्या गुरु कमॉडिटीमध्ये. तर असा हा सगळा पैसा फिरवला गेला. इन्कम टॅक्स अथॉरिटीनी सरळ सरळ याच्यात बेनामी प्रॉपर्टी आहे अजित पवार, सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार यांची, असं या ऑर्डरमध्ये सरळ सरळ म्हटलेलं आहे. मग अडलं कुठे आणि थांबवलं कोणी, हा सगळ्यात त्याच्यातला कळीचा मुद्दा आहे. तर अडज्युडिकेटिंग अथॉरिटी जी बेनामी ट्रान्झॅक्शन प्रोहिबिशन ऍक्ट खाली केली गेलेली आहे त्या ऍडज्युडिकेटिंग अथॉरिटीने हे थांबवलं आणि ते थांबवलं म्हणून हे पुन्हा अपीलमध्ये जेव्हा गेले, त्या अपीलमध्ये सुद्धा त्या जजनी निर्णय अजित पवारांच्या बाजूने दिला. ऍडज्युडिकेटिंग अथॉरिटी कोण आहेत हे लोकांनी आता समजून घेतलं पाहिजे. तर ऍडज्युडिकेटिंग अथॉरिटी हे IRS officers असतात, हे डेप्युटेशनवर येतात आणि याचा कंट्रोल हा सेंट्रल लॉ मिनिस्ट्रीकडे आहे. म्हणजे सेंट्रल लॉ मिनिस्ट्री या ऍडज्युडिकेटिंग अथॉरिटीना अपॉइंट करतं, ज्यांनी अजित पवारांविरुद्धची कारवाई थांबवली आणि ही थांबवली. तसेच ते मग ते कशाला जातील? जर आज त्यांना पद मिळालं, उपमुख्यमंत्री पद जे ते 6 वेळा भूषवत आहेत सो कॉल्ड, हे त्यांना पद दिलं गेलं, 1000 कोटीची मालमत्ता परत दिली, तर अजित पवार इतर कुठेही जातीलच कशाला? आणि हा जो सगळा थेर चाललाय ना की यंत्रणांचा वापर करायचा, केसेस टाकायच्या, त्यांना आपल्या पक्षात घ्यायचं आणि मग केसेस परत घ्यायच्या, हे चित्र जोपर्यंत बदलत नाही, आणि हे एकाच नाहीये, सगळे पक्ष तेच आहेत, सगळ्यांच्या फायली यांच्याकडे आहेत आणि हेच दाखवून ब्लॅकमेल करून हे जे आपल्या पक्षात घेतलं जात आहे, याचं धडधडीत उदाहरण ही ऑर्डर आहे. तर मला असं खूप वाटतंय की आता जनतेने शुद्धीवर यायला हवं. बटेंगे तो कटेंगे नहीं, हम साथ साथ लुटेंगे, हाच जो बाणा परत परत आपण बघतोय, हेच यंत्र तंत्र वापरलं जात आहे आणि हे कुठेतरी आता थांबायला हवं. आपल्या कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर नक्कीच विचारा.
आपल्या अतिशय खास क्षणांच्या साड्या खरेदीसाठी लाहोटी सारीज घेऊन आले आहेत विशेष विवाह कलेक्शन. नवरीसाठी खास डिझायनर काठपदर साड्या, नाविन्य कांजीवरम सिल्क साड्या, अनोखी पैठणी साडी, भारदस्त साऊथ इंडियन व पट्टू साड्या, प्युअर सिल्क साड्या आणि आरी वर्क ब्लाऊज साड्या, तसंच रुखवत स्पेशल कलेक्शन साड्या. लाहोटी सारीज, चाटी गल्ली, लक्ष्मीनारायण मंदिर रोड, Solapur.